नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे सोन्याचे कानातल्यांचे नवनवीन डिझाईन्स, जे की खूपच लाईट वेट म्हणजेच अगदी दोन ते तीन ग्रॅम वजनाचे आहेत. हे सर्वच कानातले साडीवर, ड्रेसवर खूपच ट्रेंडी लुक देणारे आहेत. आता दिवाळीनिमित्त सोन्याचे कानातले घेणार असाल तर हा व्हिडिओ खूपच उपयोगी ठरणारा आहे. तसेच लग्न सराई देखील सुरू होणार आहे, तर सोन्याच्या दागिन्यांची खरेदी तर आपण सर्वच जण करतो, म्हणजेच की लग्न समारंभातही विअर करण्यासाठी हे सर्वच डिझाईन्स खूपच आकर्षक आहेत. यापैकी कोणतीही डिझाईन तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही सोनाराकडून ती बनवून घेऊ शकता. चला तर मग त्याबरोबरच जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव, जेणेकरून तुम्हाला त्यांच्या किमतीचा अंदाज येईल. तर आजचा बावीस कॅरेट सोन्याचा भाव आहे अकरा हजार सातशे पासष्ट रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एक लाख सतरा हजार सहाशे पन्नास रुपये तोळा. आणि चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे बारा हजार आठशे पस्तीस रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे पन्नास रुपये तोळा. या किमती तुमच्या येथे कमी जास्त देखील असू शकतात. I hope तुम्हाला हे सर्व सोन्याचे कानातले नक्कीच आवडले असतील. आवडले असतील तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.